नमस्कार मंडळी, आज आपण CAA या कायद्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. CAA म्हणजेच नागरिकत्व सुधारणा कायदा 2019ने भारतामध्ये दीर्घकाळ आश्रय घेतलेल्या तीन शेजारील देशातील अल्पसंख्याकांना भारतीय नागरिकत्व देण्याचा मार्ग खुला केला आहे. या तीन देशांमध्ये पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेश या देशांचा समावेश आहे. या कायद्यात कोणत्याही भारतीयाचे नागरिकत्व काढून घेण्याची तरतूद नाही, मग तो कोणताही धर्म असो. या कायद्यामुळे भारतातील मुस्लिम किंवा कोणत्याही धर्माच्या आणि समुदायाच्या नागरिकांच्या नागरिकत्वाला कोणताही धोका नाही असे सांगण्यात आलेले आहे. नागरिकत्व सुधारणा कायदा CAA म्हणजे काय? तीन देशातील सहा अल्पसंख्याक समुदाय जे धार्मिक छळामुळे भारतीय नागरिकत्वासाठी अर्ज करू इच्छितात त्यांच्यासाठी नागरिकत्वाचा मार्ग मोकळा करतो. CAA कोणाला लागू होतो? 31 डिसेंबर 2014पर्यंत धार्मिक छळामुळे पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानमधून भारतात आलेल्यांसाठी हा कायदा आहे. हा कायदा स्थलांतरित हिंदू, शीख, जैन, बौद्ध, पारशी आणि ख्रिश्चनांसाठी लागू आहे. याआधी भारताचं नागरिकत्व मिळवण्यासाठी कुठल्याही व्यक्तीला भारतामध्ये किमान 11 वर्षे राहणं आवश्यक होतं, पण नागरिकत्व सुधारणा विधेयकामुळे आता ही अट शिथिल करण्यात आली आहे. या कायद्यानुसार आता 6 वर्ष इतकी अट करण्यात आलेली आहे. CAA कायद्याला विरोधकांचा का आहे विरोध? या कायद्यानुसार पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान या देशातील अल्पसंख्याकांना नागरिकत्व मिळणार आहे. यामध्ये हिंदू, बौद्ध, जैन, पारशी, ख्रिश्चन आणि शीख या धार्मिक अल्पसंख्याकांचा समावेश आहे. मात्र मुस्लिम धर्माचा यामध्ये समावेश नसल्याने विरोधकांकडून या कायद्याला विरोध केला जात आहे. तसेच हा कायदा मुस्लिम विरोधी असून भारतीय राज्यघटनेत प्रत्येक नागरिकाला समानतेचा अधिकार देणाऱ्या कलम 14चं उल्लंघन करतो असा आरोप विरोधी पक्षांनी केला आहे. भारतासारख्या धर्मनिरपेक्ष राष्ट्रात कोणालाही धार्मिक निकषांवरून नागरिकत्व कसं मिळू शकतं असा आक्षेप विरोधक घेत आहेत. तर मंडळी, आशा करतो की तुम्हाला हा video नक्कीच आवडला असेल. तरी तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की विचारा आणि असेच नवनवीन video पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.